नमस्कार, मॅक्स Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण फेसबुक लाईव्ह मध्ये भेटणार आहोत Ashok Chavan यांना. गेले अनेक दिवस त्यांच्याशी भेटायचं होतं, चर्चा करायची होती विविध राजकीय विषयांवर. चव्हाण साहेब, स्वागत आहे मॅक्स Maharashtra मध्ये.
नमस्कार.
नमस्कार. पराभवाची चर्चा खूप होत राहते, त्याची कारणंही खूप शोधली जात राहतात, पण पराभवानंतरच्या पुढच्या गोष्टींमध्ये मला थोडंसं इंटरेस्ट आहे तुमच्याशी त्याची चर्चा करायची. Congress आज एका विचित्र परिस्थितीमधून जाते. Congress संपेल की काय असा आरोप होतोय. Congress मधली अनेक लोक पक्षांतर करण्यासाठी उत्सुक आहेत, काही लोकांनी पक्षाचे राजीनामे सुद्धा दिलेले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर Congress हा जो काही आपण सर्वात जुना पक्ष भारतातला म्हणतो, याचं भवितव्य तुम्ही काय पाहताय?
लोकशाहीमध्ये हार जीत हा प्रकार हा नेहमीच असतो. आम्ही अनेक वर्ष निवडणुका जिंकलो, आज पराभवासमोर गेलो ते नाकारता येणार नाही. परंतु याचा अर्थ सगळं संपलेलं आहे असं मानायचं कारण नाही. Congress चं नेटवर्क देशात आहे, Maharashtra त आहेत. Congress च्या विचारसरणीशी बांधिलकी असणारा मोठा वर्ग आजही देशामध्ये कायम आहे. परंतु भाजपने ज्या पद्धतीने देशात आणि राज्यामध्ये तोडफोडची राजनीती सुरू केलेली आहे, हा घोडेबाजारच म्हणावं लागेल. ह्या काही लोकशाहीमध्ये होणारी प्रक्रिया ही नाही आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये कमी जास्त प्रमाणामध्ये काही लोक पक्षात येतात, काही जातात, हा काही नवीन विषय नाहीये. निवडणुकीच्या काळामध्ये एकतर त्यांच्या पक्षामध्ये, प्रत्येकाच्या पक्षामध्ये कमी जास्त प्रमाणात काही गोष्टी असतात, किंबहुना त्या त्या मतदारसंघातली परिस्थितीप्रमाणे काही गोष्टी घडतात. परंतु आजच्या घटना ज्या आहेत या खरं म्हणजे घोडेबाजारच म्हणावं लागेल की लोकांना भीती दाखवायची, लोकांना प्रलोभनं दाखवायची, भीती दाखवून सुद्धा ऐकत नसतील तर मग वेगळ्या पद्धतीने हाताळायचं त्यांना, पोलिसांचा कारवाई करायची, ईडीची कारवाई आहे, इन्कम टॅक्स आहे, हा सगळ्या विविध मार्गाने साम दाम मुख्यमंत्रीच म्हणाले होते पालघरच्या पोटनिवडणुकीच्या वेळेस, जे रेकॉर्डवर आहे की साम दाम दंड भेदचा वापर करा, कुठल्याही परिस्थितीत जागा आली पाहिजे. तर म्हणजे अट्टहासच जवळपास सत्ताधारी पक्षाचा आहे की कशाही पद्धतीने निवडणुका जिंका आणि आपली टॅली वाढवा. तर मला वाटतं की आज सत्ता त्यांच्याकडे असल्यामुळे साधनं उपलब्ध आहेत, रिसोर्सेस आहेत आणि त्याचा परिणाम पाहायला मिळतो. पण मला वाटतं की फार काळ या गोष्टी टिकणाऱ्या नाहीयेत.
पण घाबरावं असं का, नेमकं काय आहे Congress?
नाही, घाबरायचा विषय नाहीये.
आणि
आपण पाहतोय की प्रत्येकाच्या काही ना काही अडचणी आहेत, कोणाच्या बँकेचे प्रश्न आहेत, कायदे कठीण झालेले आहेत, सहकारी क्षेत्रामध्ये काम करणारी बरीचशी मंडळी आहेत, बँका व्यवस्थित त्या ठिकाणी कर्ज मिळत नाहीये, कर्ज ते ओव्हरड्यू झालेलं आहे, काही ठिकाणी इन्कम टॅक्सचे काही विषय असू शकतात. त्यामुळे काही ना काही विषय प्रत्येकाचे आहेत आणि तेवढाच धागा धरायचा आणि मग त्याला कसा त्रास देता येईल, आमच्याकडे आम्ही सॉल्व्ह करतो. मला सांगा, तुम्ही जर गेल्या 5 वर्षाचा कालावधी हा बारकाईने तपासला तर त्रास देणाऱ्यापैकी किंवा नोटीस आल्यापैकी सगळे विरोधकच आहेत. एकही सत्ताधारी पक्षाच्या व्यक्तीवर नोटीस किंवा कारवाई किंवा चौकशी दिसत नाही. त्यामुळे हे काही पक्षपाती, काही निपक्षपातीपणाने चालतं म्हणता येणार नाही. सगळे पूर्णपणे जाणीवपूर्वक राजकीय सगळ्या याच्यातून हा सगळा विषय सुरू आहे, हे समजतं लोकांना.
पण एक आपण विधानसभेचं कामकाज आम्ही पाहत असतो. विधानसभेच्या कामकाजामध्ये एक आवर्जून गोष्ट लक्षात येते की विविध मंत्र्यांवर आरोप केले जातात विरोधी पक्षाकडनं. जवळपास 16 ते 18 मंत्र्यांवर आरोप झाले. पण मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर सर्व विरोधी पक्षातील लोक की मुख्यमंत्री प्रामाणिक आहेत, मात्र मंत्री भ्रष्टाचारी आहेत, अशा पद्धतीने भाषणाला सुरुवात करतात.
मला सांगा,
जर मुख्यमंत्री प्रामाणिक असतील तर त्यांच्या सरकारवर तुम्ही काय म्हणून टीका करताय?
मुख्यमंत्र्यांचं प्रामाणिकतेचं सर्टिफिकेट मी काही द्यायला बसलेलो नाही या ठिकाणी, परंतु माझं म्हणणं एवढंच आहे, हे जे काही घडतंय ते मुख्यमंत्र्यांच्या नजरेमध्ये नाहीये का, किंवा मुख्यमंत्र्यांची त्याला मूक संमती आहे का?
पण विरोधी पक्ष देतो विधान भवनात,
आपण मागे राहायचं आणि बाकीच्या सगळ्याच्या हातून कामं करून घ्यायची असा तर काही प्रकार नाही का? ज्वलंत उदाहरण जर पाहिलं तर प्रकाश मेहता यांचं राजीनाम्याचं उदाहरण ज्वलंत आहे की ज्यांनी ज्या ज्या फायलीवर स्वाक्षरी खुद्द मुख्यमंत्र्यांनी पाहिलं असंही त्यात नोंद आहे. तर मला वाटतं की जे काही घडतंय हे मुख्यमंत्र्यांना माहीत नाहीये, इतकं सरळ विषय आहे असं मला वाटत नाही. कुठेतरी समर्थन असल्याशिवाय कोणी खालचा अधिकारी असो किंवा राज्यमंत्री मंत्री असो असे चुकीचे निर्णय घेऊ शकत नाही.
तर सर्वच विरोधी पक्ष नेत्यांनी त्यांना सर्टिफिकेट दिलेलं आहे.
बॅकिंग आहे त्याला.
हाऊसमध्ये सगळेजण मुख्यमंत्री प्रामाणिक आहेत असंच म्हणत आलेत. याचा परिणाम होत नाही का?
नाही नाही, असं काही मला सगळ्या गोष्टी रेकॉर्डवर आहेत.
तुमची लढाई तीव्रच होत नाही तिथे.
हाऊसमध्ये विरोधी पक्षांनी अनेक विषयासंदर्भामध्ये आरोप केलेले आहेत. मंत्र्यांचे प्रकरण असो, मुख्यमंत्र्यांचे निर्णय असो, खुद्द विखे पाटलांनी सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या डेव्हलपमेंट प्लॅन्सवर विखे पाटलांनी तक्रार केली होती Congress मध्ये असताना. त्यांनीच डीपी प्लॅनचा मुंबईचा आणि पुणे डीपी प्लॅन स्वतः विखे पाटलांनी तक्रार केली होती. त्यामुळे ते रेकॉर्डवर आहे. मुख्यमंत्र्यांना क्लीन चिट कोणी विरोधी पक्षाने दिली असा भाग नाहीये.
पण एकूण आता जर पाहिलं की नारायण राणेंनी मुख्यमंत्र्यांवर आरोप केला तर त्यांनी जे भाषण केलं होतं मुख्यमंत्र्यांनी, त्यांनी सांगितलं की तुमचे सगळे प्रकरण आमच्याकडे आहेत, केसेस आमच्याकडे आहेत आणि सगळे FIR वाचून दाखवले. जयंत पाटलांनी परवा आरोप केला तर भाजपच्या मंत्र्यांनी सांगितलं की जयंत पाटलांना मुंबईमध्ये, मावळमध्ये, पनवेलमध्ये किती जागा अलॉट केलेली आहे शिक्षण संस्थांना, त्याची यादी वाचून दाखवली. काही ना काही बॅगेज आहे विरोधी पक्षातल्या नेत्यांवर, म्हणून भाजपच्या विरोधातली लढाई तीव्र होत नाहीये का?
मी तसं म्हणजे हे जनरलाइज मी करू शकणार नाही. काही प्रमाणात सत्यता नाकारत नाही की काही ज्यांच्या अडचणी आहेत त्यांचे प्रश्न आहेत, पण मला वाटतं बराचसा वर्ग असा आहे की ज्यांच्या कुठल्याच ह्याच्यामध्ये काही हात गुंतलेले नाहीत, परंतु त्यांना भीती दाखवली जाते आहे. त्यामुळे मी असं जनरलाइज करणार नाही, काही प्रमाणात असू शकतं, मी नाकारत नाही.
पण मग याच्यावर उपाय म्हणजे नवीन संघटन तयार होणार, नवीन लोक समोर येणार.
तर उपाय म्हणजे नवीन लोकांना संधी देणं. राजकारणामध्ये संधी, आता राजकारणातल्या कामाची परिभाषा आता बदललेली आहे, त्यामुळे स्वच्छ प्रतिमा आणि निपक्षपाती काम करणारा राजकीय क्षेत्रातला माणूस असावा अशी जनतेची अपेक्षा आहे. आणि नेमकं भाजपने हे हेरून लोकांना विरोधाला कसं अडचणीमध्ये आणता येईल त्याचा प्रयत्न. मला वाटतं की आगामी काळामध्ये बरीचशी मंडळी गेल्यामुळे जागा भरपूर रिक्त झाल्या आहेत, त्या नवीन लोकांना संधी नक्की देता येईल त्याच्यामध्ये. आणि मला काही त्याच्यामध्ये हा एक पासिंग फेज आहे.
तुम्हाला स्वतःला दबाव किंवा आमिष किंवा भाजपमध्ये यायचं निमंत्रण वगैरे,
नाही, मला अजून तरी कोणी बोलायची हिंमत केली नाही आणि काही कारणही नाही.
पण ह्या निवडणुकांमध्ये तुम्हाला पाडण्यासाठी रणनीती झाली, त्यासाठी प्लॅनिंग झालं आणि खास करून तुम्ही वंचितच्या बाबतीत त्यावेळेला म्हटलं होतं. यंदाही वंचितचा फॅक्टर असेल. लोकसभेचं जर आपण मतांची टक्केवारी पाहिली तर विधानसभा सेगमेंटमध्ये 220 जागांवर शिवसेना भाजप आपल्याला पुढे जाताना दिसते, 9 जागांवर वंचित जिंकताना दिसते. वंचित तुम्हाला वाटतं काय विधानसभेमध्ये सुद्धा एक मोठा फॅक्टर असेल जो Congress आणि NCP साठी खूप घातक असेल?
वंचित आघाडीच्या नेत्यांशी आम्ही लोकसभेच्या अगोदर डायलॉग त्यांच्याशी केला होता, त्यांच्याशी अतिशय फेअर पद्धतीने विचार आम्ही केला. कारण आमची इच्छा आहे की संविधानाचं रक्षण आणि धर्मांध जातीय शक्तीच्या विरोधामध्ये सर्व समविचारी पक्षांनी एकत्र आलं पाहिजे, ही आमची भूमिका त्यावेळेस कायम होती. पण दुर्दैवाने ते घडू शकल्याने राजकारणामध्ये अनेक समीकरणं असतात, ते समीकरणामध्ये कदाचित आमच्याकडून कमी आम्ही पडलो का ते कमी पडले हे नेमकं सांगणं कठीण आहे. परंतु कदाचित ते आले असतील, चित्र Maharashtra चं वेगळं असतं. आजही आम्हाला वाटतं की त्यांनी जो मार्ग स्वीकारलेला आहे एकला चलोचा, त्यातून फायदा होणार नाही. मताचं विभाजन मेन म्हणजे मताचं विभाजन हाच विषय ना, तर मताचं विभाजन टाळता आलं तर फार चांगलं होईल.
पण ते तुम्हाला 40 जागा देत आहेत <laughs> विधानसभेच्या.
नाही, हे थोडंसं हास्यास्पद आहे. आम्ही 40 जागा घेण्या इतपत आमची ताकद काही कमी झाली असं म्हणता येणार नाही. मला त्यांच्यावर टीका करायची नाही. मला वाटतं की थोडंसं एकमेकांचा आदर दोघांनी ठेवला पाहिजे आणि एक रिझनेबल लॉजिकल अंडरस्टँडिंग दोघांनी केली तर मला वाटतं की त्यातून शेवटी सर्वांची भूमिका हीच असली पाहिजे, भाजप आणि सेनेला आपण हरवलं पाहिजे आणि त्याकरता मतं जी विभाजला जाणार आहेत तसं टाळता आलं तर बेनिफिट त्यांना होईल, आम्हाला होईल आणि Maharashtra चित्र वेगळं होईल.
पण एकूण Congress अजूनही सावरलेली नाही असं म्हणतात. तुमच्या जागी आता बाळासाहेब थोरातांना अध्यक्ष केलं, 5 कार्याध्यक्षही दिले, पण ते एकटेच जाऊन राहुल गांधींना भेटले, ते एकटेच जाऊन शरद पवारांना भेटले, 5 कार्याध्यक्षांना माहितीच नव्हतं. तर Congress मध्ये अजूनही हे सगळं एकत्र येण्याची प्रक्रिया किंवा इगोच्या पलीकडे जाण्याची प्रक्रिया सुरू झाली नाही एवढ्या पराभवानंतरही.
मला तसं काही कसं आहे नाही, बाळासाहेब थोरात अनुभवी नेते आहेत, आमचे सहकारी आहेत.
कार्याध्यक्ष हे सगळीकडेच अध्यक्षांबरोबर असं अपेक्षित नाही. कामाचं वाटप त्यांनी केलं असावंच आता पण असा माझा समज आहे, हे मला कल्पना नाही.
झालेलं नाही अजून, म्हणजे दिसत नाही तसं.
परंतु कार्याध्यक्षांनी आपापलं जी जिम्मेदारी आहे ती त्यांनी सांभाळलीच पाहिजे. त्याकरताच त्यांना मला वाटतं की प्रचंड काम आहे. 288 मतदारसंघ आहे, पूर्ण राज्याचं Congress चं नेटवर्क मोठं आहे. त्यामुळे सर्वांनी जर कामाचं आपापली जिम्मेदारी उचलली तर फारशी अडचण येईल असं मला वाटत
पण ते Congress मध्ये अजून दिसत नाहीये ना ते. म्हणजे Congress चे सगळे नेते एकत्र बसून वेगवेगळ्या जबाबदाऱ्यांवर काम करतायत.
नाही. आता मी तिथून आलो नाही, ही तुमचा समज आहे. अजूनही आता आमची राष्ट्रवादीची बैठक आता सुरू आहे. मी आलो तिथूनच आलो मगाशी. सकाळी आमची बैठक पक्षाची झाली. त्यामुळे मला काही समन्वयाची अडचण आहे असं मला वाटत नाही. ठीक आहे, चॅलेंजिंग सिच्युएशन आहे, मान्य करतो मी, आव्हानात्मक परिस्थिती आहे, परंतु Congress त्याच्यावर मात निश्चित करू शकेल. प्रयत्न आमचा सुरू आहे. वातावरण बाहेरचं थोडंसं म्हणल्यासारखं जोरसं जरा एक संशयाचं वातावरण बाहेर आहे, नाकारत नाही, परंतु आहेत लढणारी माणसं आहेत, मात करू आम्ही आणि निश्चित यश मिळवण्याचा प्रयत्न आहे आमचा.
पण नेमकं काय झालंय? मतदार भाजपच्या बाजूने गेलेत की ईव्हीएम आहे की लोकांना आता
मतदारांना संभ्रमात टाकण्याचा प्रयत्न सुरू आहे. मतदार हा काही पूर्णपणे भाजपच्या बाजूने नाही आहे. देशात पाहिलं आपण अनेक ठिकाणी भाजपच्या विरोधातली सरकार आली, ती सरकार अस्थिर त्यांनी केली. कर्नाटकमध्ये घडलं, गोव्यामध्ये घडलं, माणसाची फोडाफोडी सुरू आहे, आमदार विकत घेण्याचं काम चालू आहे, प्रलोभनं दाखवली जात आहेत. त्यामुळे देशामध्ये वातावरण त्या भाजपच्या बाजूने असं म्हणता येणार नाही. पण जे घडते त्याला सुद्धा भाजप तोड ऐकायला. लोकशाहीमध्ये जो लोकांनी दिला जनाधार आहे, जनादेश आहे, त्या जनादेशाच्या विरोधामध्ये हे सगळं अपवित्र काम सुरू आहे. त्यामुळे Maharashtra त सुद्धा मी म्हणणार नाही की लोक पूर्णपणे भाजपच्या बाजूने आहे.
ईव्हीएम तुम्हाला वाटतं का ईव्हीएम हा फॅक्टर आहे?
ईव्हीएमचा संशयाचा विषय आहेच ना, म्हणून आम्ही म्हणतोय की तुम्ही बॅलेट पेपर आणा. सगळी पूर्ण देशात ओरड सुरू आहे. पण भाजप जर सोडलं तर कुठलाही राजकीय पक्ष म्हणत नाही की ईव्हीएम आम्हाला पाहिजे म्हणून. कारण वातावरणच असं आहे की अनेक उदाहरणं समोर आली आहेत. मतं जी काही टाकलेली आहेत त्याच्यापेक्षा जास्त मतं मतमोजणीमध्ये निघत आहेत, अशी प्रकरणं आहेत. मताचं पर्सेंटेज अनेक ठिकाणी सारखंच पर्सेंटेज अनेक ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर ईव्हीएम संदर्भामध्ये भरपूर तक्रारी आहेत. ते सिद्ध करणं जरी कठीण असलं तर संशयाचं वातावरण जरूर आहे. आमचं म्हणणं जे संशय आहे तो संशय जर बाजूला काढायचा असेल तर पारदर्शकता आवश्यक आहे. आणि त्यामुळे म्हणून बॅलेट पेपरवर आपण यावं अशा प्रकारची मागणी राज्यातल्या तमाम भाजप सोडून जर इतर विरोधी पक्षांवरच केलेली आहे तर मग सरकारने ऐकलं पाहिजे, किंबहुना निवडणूक आयोगाने दखल घेतली पाहिजे या गोष्टीचा मागणी आहे.
पारदर्शकतेचा अभाव आहे तुम्हाला असं वाटतंय सरकारमध्ये?
निश्चित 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 आहे. त्यामुळे सरकार या गोष्टीवर काहीच बोलत नाही. आमचं म्हणणं सरकार आमची असो, मग आर्ग्युमेंट अशी केली, मग कर्नाटक सरकार तुमचं आलं, गोव्यामध्ये तुमचं सरकार तुमचं येत होतं, छत्तीसगडमध्ये आलं, राजस्थानमध्ये आलं, तिथे काय झालं आहे? म्हणून कुठे असो, आमचं सरकार असो किंवा नसो, आमची मागणी आता ईव्हीएम बस झाला, ईव्हीएमचा प्रकार थेट तुम्ही बॅलेट पेपरवर या आणि मग लोकांना ठरवू द्या ना, आमचं काही तक्रार नाही.
पण ज्या ज्या ठिकाणी तुमची सरकार आली ती काठावर आहेत. मध्य प्रदेशमधलं, राजस्थानमधलं, कर्नाटकचंही तसं काठावरच होतं.
हेच म्हणतो ना मी.
हा,
मला वाटतं की एकतर सत्तेचा अमर्याद वापर आहे, पैशाचाही खूप मोठ्या प्रमाणात वापर आहे. त्याचे दृश्य परिणाम आहेत, ते नाकारता येत नाही.
पण Congress एवढी जुनी पार्टी आहे, Congress मधल्या नेत्यांची अनेक उदाहरणं दिली जातात की ते कसे चाणक्य नीती राबवण्यामध्ये हुशार आहेत. पण कर्नाटकचं सरकार पडत असताना, त्याचे आमदार Maharashtra मध्ये असताना फारसे प्रयत्न झालेले नाहीत. मध्य प्रदेशचं सरकार पुन्हा आणखी डगमगत आहे, पुन्हा राजस्थानचं सरकार पुढे मागे जाऊन अडचणीत येईल.
आता आमच्याच आमदारांना आम्हाला किंवा आमच्या नेत्यांना भेटायला मज्जाव केला जातो, ही कुठली लोकशाही आहे? म्हणजे Maharashtra मधले पूर्ण पोलीस फोर्स हॉस्पिटलमध्ये उभा असतो, तिथे आमचे पाटील नावाचे आमदार होते कर्नाटकमधले, त्यांना भेटायला कोणी गेलं तर भेटू दिलं नाही. इथे मुंबईमध्ये हॉटेलमध्ये 10 आमदार होते आमचे Congress पक्षाचे, त्यांना भेटण्यापासून मज्जाव केला जातो, पोलीस बंदोबस्त पूर्ण केला जातो हॉटेलमध्ये. हे जे चाललंय हे सत्य असू दे ना, असू दे ना, आमचं काही म्हणणं नाही.
पण ते आमदार मर्जीने गेले, स्वतःच्या विमानाचं तिकीट काढून गेले. हा,
आमच्या आमदारांना आम्हाला भेटण्यापासून जे रोखलं जात आहे योग्य नाही ना.
पण Congress ह्या सगळ्यांना एकत्र बांधू नाही शकली, ते आमदारांना थांबू नाही शकली.
असं की ज्या वेळेस आपण पाहतोय हल्ली सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे निष्ठा, पक्षाची असलेली निष्ठा हा प्रश्न आहेच. आणि भाजपने ज्या पद्धतीने लाचलुचपत जिला म्हणून आपण दाखवण्याचा प्रयत्न आहे त्या पद्धतीने हे सगळ्या गोष्टीचा प्रभाव तर पडतोच ना. कोण सगळंच फार धुतल्या तांदळा सगळं स्वच्छ भाजपवाले का Congress वाले किंवा कुठल्या पक्षाचं मी म्हणणार नाही, प्रलोभन दाखवले माणसं तिथे बळी पडतात, त्याला हे घडलेलं आहे. पण हा घोडेबाजार जो सुरू केलेला आहे हा याला भाजप जबाबदार आहे.
एक दुसरा महत्वाचा प्रश्न आहे की RTI सारखा जो ऍक्ट आहे त्याच्यामध्ये अमेंडमेंट झाली आणि त्या अमेंडमेंट नंतर तो वीक करण्यात आला. त्याच्यानंतर आपण पाहतो की उन्नाव सारखी घटना घडते, तिथे विक्टीम आहे, तिच्यावर ट्रकचा ऍक्सिडेंट झाला आणि त्याच्यात घातपाताचा संशय आहे. एवढे सगळे मुद्दे या संपूर्ण राष्ट्रीय राजकारणात आहेत. राहुल गांधींनी याच्यामध्ये पुन्हा एकदा भूमिका घ्यावी अशी सगळ्यांची अपेक्षा होती, पण राहुल गांधी अजूनही त्या द्विधा मनस्थितीत आहेत बहुतेक. अजूनही Congress मध्ये क्लिअरिटी नाही. तर
राहुल गांधींची भूमिका स्पष्ट आहे. त्यांनी ते म्हणाले की या निवडणुकीची पूर्ण नैतिक जबाबदारी स्वीकारून मी राजीनामा देतो. त्याच्या पाठोपाठ मी सुद्धा राजीनामा 25 मेला देऊन टाकला, त्या दिवशीच मी दिला. मंजूर व्हायला 2 महिने लागले असते, पण मी माझं काम थांबवलं नाही. आजही Congress पक्षाच्या नेतृत्वाने काम आपलं थांबवलं, आजही काम निर्णय होत आहेत, काम थांबलेलं नाहीये. ठीक आहे, विलंब होतोय, त्याचं नुकसान होतोय, मान्य करतो मी, परंतु Congress पक्ष काही अजूनही काम करत नाही असं नाहीये. RTIच्या पूर्ण प्रश्नावर राज्यसभेमध्ये गदारोळ झाला, लोकसभेमध्ये गदारोळ झाला, पण आता बहुमत जेवढं प्रचंड बहुमत ज्यांच्याकडे आहे तर बहुमताच्या जोरावर रेटण्याचं काम सुरू आहे. RTIचे पूर्ण अधिकार, नियुक्तीचे अधिकार सरकारकडे, पगार ठरवण्याचे अधिकार सरकारकडे, मग त्याचं स्वातंत्र्य जे होतं ते स्वातंत्र्य अबाधित ठेवण्याची जी प्रक्रिया होती त्याला पूर्ण मारण्याचं काम भाजपने केलं, म्हणून लोकांना Congress पक्षाने विरोध केला. तर मला वाटतं की RTI असो किंवा उन्नावची घटना एवढी संशयास्पद आहे की उन्नावमध्ये घटना घडल्याच्या जे काही प्रमुख त्याचे विटनेसेस आहेत किंवा अन्य लोक आहेत त्यांना मारेपर्यंत मजल जाते, ही किती भयानक आहे कालची घटना, पूर्णपणे संशयास्पद आहे. मग घटनाक्रम जर आपण बारकाईने तपासला तर विरोधकांना संपवण्याचं जीवानेच, म्हणजे नुसतं राजकीय दृष्ट्या नाही जीवाने मारण्यापर्यंत जर गोष्टी जात असतील तर मला वाटतं ही फार सिरियस गोष्ट आहे आणि हे सरकारचं प्रोटेक्शन असल्याशिवाय होऊ शकत नाही गोष्ट.
पण असं म्हणतात की सडक खामोश हो जाएगी तो संसद आवारा हो जाएगी. हे रस्त्यावर आंदोलन व्हायला पाहिजे. त्या संसद बाह्य राजकारण ही सुद्धा एक मोठी स्कोप या देशाने पाहिलेली आहे, ज्याच्यामध्ये संसदेमध्येच लोक असायला पाहिजे अशातला भाग नाही, पण बाहेरचा आवाज पण तर तेवढ्या मोठ्या पद्धतीने बुलंद होताना दिसत नाही. Congress चॅनलाइज करू शकली नाही का एवढं सगळं वातावरण असताना, की ही ऑपॉर्च्युनिटी आहे तुमचं संघटन बांधणीचं?
ते Congress ने गेल्या 5 वर्षामध्ये Congress ने सगळे विषय रस्त्यावर उतरूनच आणलेले, Maharashtra असो किंवा देशात असो. Congress काही रस्त्यावर निदर्शनं, आंदोलनं, मोर्चे, सभागृहात, कोर्टामध्ये कुठेही Congress कमी पडलेली नाही. आणि जे घडलं तर स्वाभाविक निराशा आलेलीच आहे ना. कार्यकर्त्यांना वाटतं की सरकार जे चाललं, ज्या पद्धतीने काम करतंय याचा मुकाबला या सत्तेच्या विरोधात काम करणं हे असं अवघड चाललंय असं मत आहे लोकांचं. पण मला वाटतं की लोक सर्व निराशा बाजूला सारून काम करतील, याच्यामध्ये कुठे काही कमतरता आहे असं मला वाटत नाही. ठीक आहे, एक पासिंग फेज आहे, थोडासा नामुमेद लोक झाली, थोडीशी निराशा आहे, पण ते तात्पुरती आहे असं माझं मत.
हे पण Maharashtra मध्ये सुद्धा खूप आंदोलन झाले, लाखा लाखांचे मोर्चे निघाले, पण लीडरलेस निघाले. त्याला लिडरशिप देऊ शकले नाही, कुठल्याही पॉलिटिकल पार्टी लीडर देऊ शकला नाही. शेतकऱ्यांच्या मुद्द्याला दिलं नाही, मराठ्यांच्या आंदोलनाला लीडर मिळू शकला नाही. इतर आपण बाकी आणखीन छोटे मोठे इश्यूज बघतो, नवीन पेन्शनचा मुद्दा आहे, त्यालाही Congress लीडर देऊ शकला नाही. एवढे मोठी आंदोलनं होतात, अपॉर्च्युनिटी आहे, लोक रस्त्यावर उतरतायत, पण लीडर नाही. तर आपण इनकॅश करण्यात कमी पडलो कसं वाटतं का तुम्हाला?
नाही, मी असं म्हणणार नाही.
हा,
Congress चे झालेले सगळे आंदोलनं, मोर्चे, निदर्शने, कोर्टामध्ये, सभागृहात सगळीकडे Congress च्या नेतृत्वाने उत्तमपणे त्याचं नेतृत्व केलेलं आहे. कुठे आम्ही कमी पडलो नाही. सामाजिक जे काही आंदोलनं झाली त्याला मात्र त्या त्या समाजातल्या लोकांचंच पाठबळ मिळाले, स्पष्ट आहे. तर भाजपने फुशारकी मारली की आम्ही मराठा समाजाला तुमचं आरक्षण दिलं, हा जो काही चालला दावा चुकीचा आहे. म्हणजे
मग ते पथ्यावर पडलं त्यांच्या लीडर नसणं, त्या आंदोलनांना लीडर नसणं किंवा लिडरशिप निर्माण होऊ न देणं हे भाजपच्या पथ्यावरच पडलं.
आपण सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की त्यांनी क्रेडिट घेण्या इतपत हा विषय नाही आहे. समाजाने मोठं आंदोलन उभं केलं राज्यामध्ये, त्यामुळेच हे मोर्चे यशस्वी झाले. हे कोणी या पक्षाने किंवा भाजपने काही त्यांना साथ दिली किंवा भाजपने त्यांचा निर्णय मार्गी लावला आणि भाजपला क्रेडिट मिळतंय ह्याचं किंवा ते घेतायत, एवढं सोपा विषय नाहीये. त्याच्यामध्ये लाखोच्या लोकांनी, तरुण मुलं मुली सामील झाले, समाजातले प्रमुख लोक सामील झाले, त्यामुळे हा विषय मार्गी लागला असं आमचं मत आहे. त्यामुळे हा विषय पॉलिटिकल क्रेडिट घेण्या इतपत भाजपचं काय कर्तृत्व आहे, कोर्टाने शेवटी मान्य केलं, भाजपचं कर्तृत्व शून्य आहे.
एकूण Maharashtra मध्ये आपण वेगवेगळे आंदोलनं पाहिलेत, मोर्चे पाहिलेत, लोकांमधला अँगर आहे, बेरोजगारी असेल, महागाईचा मुद्दा असेल, हे सगळे मुद्दे काही निवडणुकीचे मुद्दे होऊ शकले नाहीत. किंवा आज आपण पाहतो की हा अँगर जो आहे पण तो मतपेटीत रिफ्लेक्ट होताना दिसत नाही.
नाही, मुद्दे कसं हा
नेमकं याचं काय तुम्ही कारण पाहताय की एक्झॅक्टली काय घडलंय की हे कन्वर्ट होत नाहीये?
असं की निवडणुकीच्या काळामध्ये सगळे मुद्दे होतेच, पण निवडणुकीच्या तोंडावर पुलवामा, बालाकोट याच्यावर सगळे आणि पाकिस्तान याच्यावर सगळा फोकस हा शिफ्ट केला गेला. शिफ्ट केला गेल्यामुळे मूळ मुद्दे राहिले बाजूला आणि लोकांनी आपला वर्डिक्ट देत असताना कदाचित तो मुद्दा समोर ठेवून सगळे विषय डायव्हर्ट झाले. आणि हे पॉलिटिकल स्ट्रॅटेजीचा भाग होता. सरकार त्यांचं असल्यामुळे पाकिस्तानवर हमला होणं काय आणि पाकिस्तानच्या त्या सगळ्या पुलवामाचा विषय असो काय, मुद्दा एवढा, जर पुलवामाचा विषय गंभीरच आहे, वादच नाही त्यामध्ये, राजकीय पूर्ण उपयोग करून घेतला. मग त्याच्यावर कोणी हे लक्ष दिलं नाही की पुलवामामध्ये तुमचं RDX आलं कुठून? म्हणजे क्रॉस बॉर्डर टेररिझमचा विषय जरी असला तरी टेररिस्ट येतात कसे, RDX येतं कसं, त्याच्याविषयी भाष्यच नाही.
बरोबर, येस.
आणि एक सर्जिकल स्ट्राईक करून काहीतरी आम्ही मोठं केलं आहे आणि त्याचा राजकीय जो काही फायदा आहे तो उचलण्याचा कार्यक्रम पूर्णपणे झाला, त्याचा परिणाम झाला निवडणुकीमध्ये.
पण या काळामध्ये आणखीन एक वादाचा मुद्दा आला, मॅन वर्सेस वाईल्ड. आता नवीन विषय आलेला आहे, <laughs> वाघांची संख्या वाढलेली आहे, पंतप्रधान स्वतः जंगलामध्ये चाललेले आहेत.
हो हो हो. आता हे तर म्हणजे मी काही त्याच्यावर अधिक भाष्य करणार नाही. पंतप्रधान आपले ॲडव्हेंचरस आहेत आणि देशामध्ये काही घडो पण त्यांचं ते ॲडव्हेंचरिझम हा काही संपलेला नाही. पण मॅन वर्सेस वाईल्ड त्याच्यापेक्षा उन्नावची घटना जर आपण विचार केली तर ह्युमॅनिटी वर्सेस वाईल्डनेस ह्याचा कुठेतरी विचारही झाला पाहिजे. नुसतं मॅन वर्सेस वाईल्ड म्हणण्यापेक्षा आज ह्युमॅनिटी ज्या प्रक्रियेतून चाललेली आहे वर्सेस the wild, जे वाईल्ड मोकाट सुटलेले आहेत, याचा कुठे कोणी विचार करत नाही. दुर्दैव आहे देशाचं.
पण ह्या सगळ्या कालामध्ये आपण पाहिलंय की नवीन सरकार आलं, खूप मेजॉरिटी घेऊन आलं आणि संसदेमध्ये जय श्रीरामचा मुद्दा वारंवार येत राहिला. काल अखिलेश यादव म्हणाले की आप जय श्रीराम बोलते हो लेकिन सीताराम नाही बोलते हो, महिलांना सन्मान देत नाही तुम्ही. एकूण ह्या सगळ्या सरकारच्या काळामध्ये अशा पद्धतीने धार्मिक आयडेंटिटीज तयार करणं, त्या वारंवार लोकांच्या मनामध्ये बिंबवणं, मग गोरक्षणाचा मुद्दा असेल, श्रीरामचा मुद्दा असेल, या सगळ्या गोष्टी एक्झॅक्टली तुम्हाला कुठे जाताना दिसत आहेत?
लोकांमध्ये मला सांगा, देशाचं सरकारचं हे काम आहे का? जय श्रीराम ठीक आहे, लोकांच्या भावना असू शकतात, अनेक मतप्रवाह असतात लोकशाहीमध्ये, कोणी रामाला मानतं, कोणी साईबाबाला मानतं, कोणी जातं मस्जिदीमध्ये जातं, कोणी मंदिरामध्ये जातं. हा भाग ह्या लोकांमध्ये भावनेचा प्रश्न आहे. पण सरकारच ज्यावेळेस सामील होतं तर सरकार अजेंडा सेट करतं याचा अर्थ आहे तुम्ही देशाचा विकासाचा अजेंडा सेट करा हे मान्य आहे, पण देशाच्या धर्मांध आणि जातीय गोष्टीला खतपाणी घालण्याचं काम सरकार ज्यावेळेस पार्टी होतं त्यावेळेस दुर्दैवाने घडत आहे देशामध्ये. आपला देश हा धर्माला मानणारा आहे, सामाजिक प्रश्नाला ध्यान देणारा आहे आणि त्यामुळे लोक इमोशनली अटॅच होतात. ते आपण पाहिलंच, आज नाही पण मंदिर मस्जिद हे आजचा विषय नाही, अनेक वर्षानुवर्ष चालूच आहे. पण सरकारने खतपाणी घालणं हे उचित नाही.
पण असंच पोलरायझेशन तुम्हाला विधानसभा निवडणुकीच्या काळात दिसतंय, होताना दिसतंय.
तो प्रयत्न आहेच ना भाजपचा, तो प्रयत्न जेव्हा काही होत नाही, जेव्हा कुठले मुद्दे मिळत नाही त्यावेळेस पोलरायझेशन, आणि जेव्हा पुलवामा मिळाला तर पुलवामा सगळा उपयोग करून घ्यायचा, असा विषय आहे.
म्हणजे एक सीट MIM ची येणं तुम्हाला वाटतंय की खूप धोकादायक आहे Maharashtra मध्ये?
MIM ठीक आहे, MIM काय आणि भाजप काय, एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत त्या. इकडे MIM तेच काम करतं आणि भाजप पण तेच करत आहे.
पण ते तुम्हाला वाटतं की या विधानसभेच्या मध्ये काहीतरी फॅक्टर होईल?
प्रयोग होणारच, प्रयोग होणारच, प्रयोग होणार.
अनेक लोक अशी शंका व्यक्त करतायत.
मला वाटतं की Maharashtra तल्या देशातल्या जनतेने आता गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे की आपल्याला हा कुठला मार्ग सोयीचा, किंवा Congress ने स्वीकारला जो मध्य मार्ग आहे की सर्वांना न्याय द्या आणि विकासाचं काम करा, म्हणून हा अजेंडा महत्वाचा आहे. कुठला समाज जात हा विषय असू शकत नाही, कारण देशामध्ये 18 पगड जाती आहेत, प्रत्येकाची भावना सांभाळून विकासाचा अजेंडा राबवला गेला पाहिजे, आमचं मत एवढंच आहे. आणि भाजप फक्त समाज विरुद्ध दुसरा समाज आणि त्यातून संघर्ष करून पोलरायझेशन हा भाजपचा अजेंडा आहे.
या विधानसभेमध्ये 220चा अजेंडा सेट केलेला आहे भाजपने, अबकी बार 220 पार असं त्यांनी घोषणा दिलेली आहे.
कदाचित मशीनचं सेटिंग झालं असावं म्हणून 220 फायनल झाला असावं.
तर तुमचा काय अजेंडा आहे? तुम्हाला काय वाटतं की साधारणतः काय
आमचा अजेंडा आहे की या सरकारला एक्सपोज आम्ही मागे केलं, आताही करू. सरकार चुकीच्या कृती आणि स्कॅम्स आणि स्कॅन्डल्स जे आहेत ते लोकांसमोर आणू. शेतकऱ्यांचे झालेले हाल, मग ते कर्जमाफी अद्याप पूर्णपणे फक्त 1/3 कर्जमाफी झाली, 2/3 अद्याप झालेलं नाहीये. पीक विमा अद्याप पूर्णपणे लोकांना मिळालेला नाही. गंभीर विषय. आत्महत्या Maharashtra तल्या संपलेल्या नाहीत. बेरोजगारांची संख्या, मेगा भरती फक्त पक्षात लोक घेऊन मेगा भरती सुरू आहे, मेगा भरतीच्या नावाखाली लोकांना लटकत ठेवलेलं आहे. आरक्षणाचं पूर्ण अंमल अद्याप झालेलं नाही. एक नाही 10 विषय आहेत की ज्याच्यामध्ये सरकार पूर्णपणे अपयशी आहे, हे आम्ही लोकांसमोर जाऊन सांगणार आहोत. लोकांना निर्णय शेवटी लोकांना घ्यायचं काय पसंत आहे.
या पावसामध्ये आपण पाहिलंय की अनेक ठिकाणी पूर सदृश परिस्थिती झाली, मुंबईसारखं शहर कोलॅप्स झालं, ठाणे कोलॅप्स झालेलं आहे. अशा पद्धतीने ही जी शहरं कोलॅप्स होत आहेत, सरकारने सांगितलं की आम्ही खूप विकास करतो, मेट्रो आणतो, मोनो आणतो, अर्बन डेव्हलपमेंटमध्ये आम्ही खूप प्रयोग केलेले आहेत.
तर सरकारचे हे प्रयोग म्हणजे प्रयोगच आहे.
तुम्हाला असं वाटतंय की
मुंबई पाण्याखाली जाते, अतिवृष्टीच्या नावाखाली, पाऊस झाल्याच्या नावाखाली सगळा भ्रष्टाचार लपवला जात आहे. कोट्यवधी रुपये गटारी सफाई करण्याच्या, नाले सफाईमध्ये मुंबई महानगरपालिका दरवर्षी घालते, पैसा चाललं कुठे लोकांना माहीत नाही. पाऊस जरी मुंबई पुण्यात पश्चिम झाला असेल तर अजूनही मराठवाडा विदर्भ तहानलेला आहे. अद्याप पेरण्या, दुबार पेरणी होऊन सुद्धा अद्याप तिथे परिस्थिती बिकटच आहे. आता पुढे पाऊस झाला तर भाग वेगळा आहे, आजची परिस्थिती निश्चितच बिकट आहे. त्यामुळे एकीकडे दुष्काळी अवस्था, दुसरीकडे पूर परिस्थिती आणि मुंबई शहरासारखी बकाल अवस्था, हे सगळ्या गोष्टी सरकार जबाबदारी आहे.
शेवटचा प्रश्न, Ashok Chavan या निवडणुकांमध्ये काय जबाबदारी घेणार आहेत?
मी तर सांगितलं ना, मी पक्षाच प्लॅन माझा, मी राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारा Congress चा कार्यकर्ता आहे.
तुम्ही वैयक्तिक काय भूमिका आणि तुमचा वैयक्तिक काय प्लॅन असेल?
मी यश मिळालं मला, मी पदावर गेलो, मुख्यमंत्री झालो, अपयश आलं तरी मी काम करतोच आहे. आजही माझं पक्षासाठी तेवढीच माझा वेळ मी देतो, माझं काम सुरू आहे. त्यामुळे माझं काम थांबलेलं नाही आणि मला जे काम पक्ष सांगेल त्याप्रमाणे मी काम करेन.
पण नेमकं काय?
नाही, मला सांगितलं निवडणुका लढवेन मी. मला म्हणलं तुम्ही निवडणूक लढू नका आणि पक्षाचं काम करा, फिरा, प्रचार करा, प्रचार करेन. So whatever party decides, मी हा निर्णय पक्षावर सोपवलेला आहे.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. Ashok Chavan यांनी मनमोकळ्या गप्पा मारल्या. त्या निवडणुका फार कठीण असणार आहेत Congress आणि राष्ट्रवादी Congress साठी. शिवसेना भाजप एकत्र लढतायत की वेगवेगळे लढतायत हेही बघण्यासारखं आहे, कारण आजची जी रणनीती सुरू आहे शिवसेनेची ती थोडंसं एकला चलोच्या पार्श्वभूमीवर आहे. विरोधी पक्षाची भूमिका खेचण्याचा प्रयत्न सुद्धा कदाचित होऊ शकतो. तर अशी अनेक आव्हानं असणार आहेत, त्यांना तोंड देत कशा पद्धतीने वाटचाल सुरू राहील हे आपण पाहूयात. चव्हाण साहेब, आमच्याशी चर्चा केल्याबद्दल धन्यवाद.
Thank you.
Thank you.